Hello everyone, welcome to Kittu vlog. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत? मी पण मस्त. किट्टू, तू कसं आहे?
छान.
तर बघू शकता किती वारा सुटलेला आहे. बापरे, झाडं बघा कशी करत आहे, सगळं पडत आहे आणि पाऊस पण खूप जोराने आलेला आहे. खूपच वादळ आल्यासारखं झालं आहे आणि बाल्कनीमध्ये पण खूपच कचरा पडून गेला. बापरे, बघू शकता सगळं पडलेलं आहे आणि पाऊस पण बघा कसा येत आहे. बापरे, झाडं कशी तुटले. झाडाची फांदीच तुटलेली आहे. तर बघू शकता पाऊस खूप येत आहे. बापरे, आणि असं हवा बी सुटलेली आहे, सगळं पडत आहे. पूर्ण बाल्कनीत पूर्ण कपडे वगैरे पडलेले होते. बापरे, पाऊस बेस्ट वगैरे पडलाय. बापरे, बघा.
आणि
तर अ, पाऊस गेल्यानंतर अ, पवन आला तर आम्ही ग्राउंड मारायला गेलो होतो. बघू शकता नंतर पाऊस अ, गेल्यानंतर किती सुंदर असा थंड झालं होतं वातावरण एकदम. तर आम्ही ग्राउंड मारायला गेलो होतो. तिथून आल्यानंतर स्वयंपाक करायचं होतं. तर आम्ही मस्त गरम गरम वडापाव वगैरे खाल्लं, मोमोज बी खाल्ले ते.
मोमो.
Good boy. तर पप्पा पवननी इथे मला आता अशा लाईट्स लावून दिलेल्या आहे. अंधार पडत होते तर पवननी मला इथे लावून दिलं आहे. बघू शकता किती छान उजेड आला आहे. तुम्हाला थोडं मेज दिसत असेल. छान वाटत आहे.
हम्म? काय आता ना
म्हणलं तर तुला ते देते.
हे असं लावायला पाहिजे पूर्ण तिथपर्यंत, हे असं तिथपर्यंत. तर तेव्हा ना हे जे हे जे कॅबिनेटची शोभा तेव्हा वाढते जे लाईट्स लावले आहेत तेव्हा.
ते खालून पाहिजे,
आता तुम
हा
खालून राहतात.
आता तुम्हाला दिसत असेल, आमच्या पप्पाने मला तुम्हाला दिसत आता बघा, तुम्हाला दिसत असेल, पप्पा माझ्या पप्पाने मला इथे लाईट लावून दिलाय. आपको मेरे पापा ने यहाँ लाइट लगाई ना, आपको दिखाऊंगा तो मैं आपको लाइट लगा नहीं तो आपको पापा को लाइट लेके आएंगे खरीद के, उन्हें यहाँ लगाएंगे तो पापा को बोलना मुझे लाइट चालू करके दिखाना. आप इसी भी तो बुलाना सभी को बताना. मैं इस मेरे पापा ने चलाई है, सभी के पापा सभी को लाइट ले लेके आए हूँ, सभी को पापा इसको लाइट लगाए किचन पे. बाई कुछ होतं ना.
किट्टू, काय करते बाळा तू?
ते बघा माझ्याकडे ते हे आहे ना, ते चकले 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 ते असं असं फिरणार ते.
आणि ती किट्टू किती पसारा पाडते आणि खूप छान उजेड पडलेलं आहे आता थोडंसं, नाहीतर आधी खूप अंधार पडतोय. एवढं लाईट नाही दे.
ते तसं माझ्याकडे आता ते चकले चकले
चकले चकले, चलो उठाओ, चेअर चेअर लेके जाओ, डायनिंग वाली चेअर, चलो.
असं आहे.
आणि आम्ही इथे ना आणलं होतं अक्षरधामवरून हे दिवे आणि बेल घंटी, खूप सुंदर वाटत होतं. आणि किट्टू, आजो बेबी,
तुमच्या आमच्याकडे पण ते बघा यांचे
चला या.
तुम्हाला
आणि हे लोक बॅट बॉल खेळतात, तिकडले एक एक सामान काढून ठेवतात आणि खेळणं झाल्यावर तर उचलून नाही ठेवतात आहे ना.
ते बाबा
पिलू, इथे तुझी डायरी त्या दिवशी घेतली डायरी दाखव सगळ्यांना.
दाखवतो आमची बी डायरी दाखवतो. मम्मी आपली डायरी कुठे आहे? ही तुम्हाला डायरी
इथे किटूने तिथून हे घेतले अक्षरधाम मधून
हे बाबा इथे ते ते मी इथं बिल नाही याच्यात वाचून बघतो ना कशी मला कोणती स्टोरी सुनायची, पण आता ती ही सुनायची
बिल. पण ते ब्लो ड्रायर उचलून घे ना.
मला. आता तुमच्याकडची बुक आहे बघा कशी किती छान आहे. तुम्हाला कशी येता येतात मूवी बघायची तर मूवी बी आणा, अजून असं मस्ती मस्त करा. ते बसा मला अजून असं घेतलाय मी ना, पण तुम्हाला हे पाहिजे ना तुमच्या तुम्हाला बॅ
खूप छान स्टोरी आहे, वाचायचं बेटा थोडस.
माझ्याकडे ती आहे ना, तर तुम्हाला दाखवू बॅनर कशी आहे. आता माझ्याकडे
दाखव मला, बघू दे, मी ओपन करून बघू.
हे बघायचं, इथे लिहिलं आहे पॉलिस टायगर, इथे लिहिलं आहे बेबी टायगर, पप्पा नाही पप्पा टायगर, पप्पा लावेन मम्मी लावेन,
लॉयन आहे ते. हो.
पप्पा लावेन बेबी लावेन,
हम्म
पप्पा मम्मी लावेन.
हम्म
चलो तुम्हाला मी अंदांचे दाखवतो.
हम्म.
सॉरी, मला तुमच्या अंदांच्या दाखवत होता, मी दाखवत होतो. बघा,
कर, ओपन कर. नाव the to.
तर तुम्हाला इथं मागे तुम्हाला हे आता
सगळं स्पेलिंग वाचून दाखव मला, पूर्ण होऊन दाखव की. नमस्कार कर जय जयला. नमस्कार कर आधी. Good boy. अभ्यास करायच्या वेळेस, वाचायच्या वेळेस आधी. चल, हे वाच, स्पेलिंग वाच.
हे ओ तुम्हाला तुम्ही असे बुक असते ना पहिले खोलाच्या पहिले हे हे वाचायचं मग आम्हाला.
हम्म. जय जयला नमस्कार करायचा ना.
हो, जर तुमच्याकडे जर हे असं ना हे तर तुम्ही पहिले आप तुमच्या घरी ठेवायच्या लक्षाने. पण आता तुम्हाला मी बँचचा दाखवायचा बँचाचा
घे, स्पेलिंग सांग आता पटकन. दाखवलं, दाखवलं, बघितलं ते. स्पेलिंग बोल, घे.
हे ओ हे एन हे E
हम्म हम्म One, O N E one.
O
O N E one.
O N E नाही, असं नाही आहे.
Hmm hmm one. Hmm
O N E one O N E
one. One.
O M E one. तुम्हाला बी अशी बुक पाहिजे तर तुम्हाला
चल घे. वन डी. हे काय आहे?
तुम्हाला बी अशी मी बुक तुम्हाला मी याची सोली का सोगी सो सांगे. आज मी सोडणार आहोत.
सेवन डे ऑल.
म्हणजे
बोलू ना, बोलून पड ना. D A Y day.
D E A J Floyd
A lost lion.
Forest E nine E.
तर तेव्हा तुम्हाला दाखवलं की मी वेदर खूप हे झालं होतं, पाऊस वगैरे आलं होतं, हवाधून वगैरे सुटली होती. आणि मग पाऊस गेल्यानंतर किट्टू उठला झोपून, तर तो म्हणे की की मम्मी चल ना आपण एक राऊंड मारून म्हणे. तेव्हा पवन घरी येतच होता. तर पवनला खाली फोन केला, तर तो म्हणे की खाली या म्हणे तुम्ही म्हणे, तर तुला तुम्हाला फिरायला नेतो म्हणे. तर आम्हाला त्यांनी राऊंड मारायला नेलं आणि की खाऊन पिऊन वगैरे आलो आम्ही. आणि किट्टूचं पॅरोट आहे ते पॅरोट. हां, तर आम्ही थोडंसं वडापाव, किट्टूने खाल्लं मोमो वगैरे आणि पवनने खाल्लं दाबेली वगैरे खाऊन आलो.
भूक लागली आहे, भूक लागली.
आणि मी आता एकाकडे चहा बनवलेला आहे. आणि आता मी ते करत आहे आपलं तांदळाची भाकरी करणार आहे.
मम्मी मला पॅरोटा, मम्मी तू माझ्यासमोर ना ते तुझा पॅरोटा केलेला आहे.
तर त्यासाठी मी तिथे पाणी वगैरे गरम करते तांदळाची भाकरी. आणि ते किट्टू ते पॅरोट बरोबर खेळत आहे. तर चला मी आता तांदळाची भाकरी वगैरे बनवून घेते आणि पनीर भुर्जी करायची.
मम्मी ते
वरणाचा कुकर तुम्ही दुपारीच लावलेला होता. तर आणि आम्ही इथे गेलो होतो तर शिमला मनालीला, ते मी दोन स्टिकर आणलेले आहे.
माझं तिथे मी बॉडी आहे. तुम्हाला
तर इथे तुम्हाला किटू पण काही दाखवत आहे. तो म्हणतो
आई सर करा तुम्ही.
तुम्हाला म्हणतात की तो आईस बंद करा हा. तर आता मी चहा वगैरे घेते, पवन पण बसलेला आहे, चहा वगैरे घेऊ. आणि एकाकडे इथं आपलं तांदळाचं पिठाची मी भाकरी करी करणार आहे, तांदळाची भाकरी करणार आहे आणि पनीर भुर्जी करणार आहे. तर चला कंटिन्यू राहा.
काय करताय जयू? झाली भाकरी तुझी?
एक लास्ट आहे आणि खूप छान झाली आहे, सॉफ्ट झाली आहे, बघू शकता.
हम्म.
बघ फर्स्ट टाइम बनवली आहे मी आणि एकदम सॉफ्ट झाली आहे, मऊ झाली आहे.
हो.
सॉफ्ट झाली एकदम. आता भाकरी बनवते, नंतर हे बनवायचे आपल्याला आज पनीर भुर्जी.
आता आता इथे बघा तिथू,
तर आता इथे पवन मला चिरून देणार मिरची टोमॅटो.
आता बघा तिथू, आता इथे
नाही, इकडे आमचं किटू पण स्वयंपाक करून राहिला.
आणि इथे किट्टू पण बघा साईडला मला मदत करू लागत आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आता त्याला आम्ही असं करतो, असं असं करतो मी ना, असं घेतोय ना, असं असं करतो, असं घेतो.
हम्म.
आता किट्टूला मी ओरडलं तर किट्टू रडत बसला होता तिकडे. किट्टू मम्मा तुला ओरडला हा.
आता तुम्हाला
आणि मी छोट्या छोट्याच केल्या, मोठ्या केल्या की फाटते म्हणून.
आता तुम्हाला दिसत होतं. आता माझ्याकडे घे ना मम्मी पप्पा. आता बघा, आता तुम्हाला असं तुम- तुम्हाला दिसत माझ्या आता असं करताय ना, तर तुम्हाला तुम्हाला मी बोलायचं आहे तर तुम्हाला मी शिकवतो साथीला. तर पहिला आपल्याला सगळ्यांना मध्ये
आणि तुम्हाला रेसिपी किट्टू सांग.
सेकंड सेकंड आपल्याला इथे लावणार होते, असं असं कट करणं म्हणजे असं तुम्हाला तुम्हाला असं पाहिजे
छोटे छोटे बनवले कोण चार पाच जास्त बनवले असेल.
असं करणं तुम्हाला.
चल ठीक आहे, झालं.
तर आता इथे पावभाजी सॉरी पनीर भुर्जी रेडी होत आहे. मग इथे छान टोमॅटो ऑनियन छान हे केलेलं आहे, परतून घेतलेलं आहे तेलामध्ये. आणि ते मी पनीर पण छान किसून घेतलेलं आहे. आणि आता फक्त मसाला टाकायचा राहिला आहे, पनीर टाकायचं राहिलं आहे. मी प पनीर भुर्जीमध्ये थोडासा पावभाजी मसाला पण टाकणार आणि बेसन पण टाकणार. तर चला, आणि लोक आता मस्त चॉकलेट पार्टी करत आहे. तुमची चॉकलेट पार्टी. आणि एका पसारा पाडलाय तुम्ही लोकांनी.
तुझं कामच तो आहे.
किट्टू आणि पवन खूप पसारा पडते. आता हो किचनमध्ये एवढी लाईट लागली आहे की इतकं उजेड की इथं आल्यावर असं वाटतं किती अंधारात आलो म्हणून.
आतापर्यंत इथे किचनमध्ये थोडा अंधार पडत होता आणि पवनने तिथे सिरीज लावलेली आहे, त्याच्याने इतकं उजळ पडते की आता वाटते की हॉलमध्ये किती गरम म्हणजे हे आहे म्हणून. इथे बघू शकता टोमॅटो आणि कांदा होत आहे. तर इथे पनीर भुर्जी झालेली आहे. तर बघू शकता इथे पनीर भुर्जी झालेली आहे. आणि इथे मी एकाकडे दाल फ्राय करून घेते आणि ह्या साईडला मी तुरीची डाळ आणि मूग डाळ मिक्स करून वरण मांड बनवलेलं आहे, शिजून घेतलेलं आहे. आता मी साईडला तेल वगैरे गरम करते. इथे मिरची, धनिया, टोमॅटो वगैरे जे सगळे मी आधी चिरले होते, लसूण वगैरे, तर तेच त्याच्यात लागले होते पनीर भुर्जीमध्ये, तेच ठेवलेले आहे. तर आता मी पटापट वरणला फोडणी देऊन देते आणि पनीर भुर्जी झालेली आहे रेडी. आणि ते तुरीची डाळ आणि मूगची डाळ हे मी एकत्रच शिजवून घेतलेली होती. मग त्याचा छान मस्त त्याला तडका देते लाल मिरचीचं आणि तेही झालेलं आहे मस्त पनीर भुर्जी. तर चला, तर आता इथे छान वरण हे सगळं झालेलं आहे. आता जेवण करायची ता ताट करायची तयारी करत आहे, रेडी करत आहे. आणि पवन इथून एकदा वरण गरम करायला आणि भाजी गरम करायला ठेवलेलं आहे. वगैरे झाले स्वयंपाक झाल्यानंतर आणि लोक खेळत आहे. आणि ते मी तांदळाची भाकरी केली होती, ते पण झालेली होती. तर आता मी पवनला जेवण वाढते. तर चला, आणि जेवण केल्यानंतर बोलते तुमच्यासोबत. तर इथे मी पण जेवण घेतलेलं आहे, पवनला पण घेतलेलं आहे. खाऊन बघितलं पवन? आज
छान लागत आहे.
पनीर भुर्जी कशी झालेली आहे?
मस्त.
सांबार खाऊन बघ. किटू ये बेटा, किट्टू पप्पा जेवण करत आहे.
पप्पा
मस्त झालाय.
चल किट्टू ये, ए किट्टू चल बस, तू पण चल, आपण जेवण करू.
तो
तर आता मी जेवण करून घेते. आणि आज आहे काही स्पेशल है ना. आम्ही तर रोज आपण कसं चपातीच करतो, पण आज तांदळाची भा
आज काय स्पेशल आहे? आज काय स्पेशल आहे?
आज पनीर भुर्जी, दाल फ्राय, हम्म तांदळाची भाकरी फर्स्ट टाइम बनवली ना आपण. सेकंड टाइम आहे, पण फर्स्ट टाइम आज छान जमली. तर चला, तर जेवण करून घेऊ आपण.
<laughs> माझे पप्पा टोमॅटो खाते.
मी किट्टूला चार, तुझे पप्पा टोमॅटो खाते, आज मी किट्टूला चालते. किट्टू घे,
थांबा, तुम्हाला मी टोमॅटो खातो.
आधी घे ना किट्टू, एक घास खा. चल इकडे ये, घे लवकर. टोमॅटो नंतर खाशील. चल घे, खा, घे बिट्टू. किट्टू हे ना आधी लवकर खाणं. तर हा ब्लॉग मी इथे सेंड करते. भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night. Kittu C.